नाथा विनवणी करतो तुम्हाला, नाथा विनवणी करतो तुम्हाला, आशीर्वाद द्यावा मेंढक्याला, आशीर्वाद द्यावा मेंढी मेंढक्याला. भाव भगतीचा भंडारा फुलला, इसाळे आमोशाचा दिवस आला. मेंढीच तपान हलसिद्धनाथाला, मेंढक्याचा नित्य क्रम झाला. नाथा विनंती करतो तुम्हाला, नाथा विनंती करतो तुम्हाला, आशीर्वाद द्यावा मेंढी मेंढक्याला, आशीर्वाद द्यावा मेंढी मेंढक्याला. मळोजी मेंढका सतयुगाला गेला काशी काशी नगराला, मेंढीच तपान शिवलिंगाला, तेव्हापासून नित्यक्रम झाला. नाथा विनंती करतो तुम्हाला, नाथा विनंती करतो तुम्हाला, आशीर्वाद द्यावा मेंढी मेंढक्याला, आशीर्वाद द्यावा मेंढी मेंढक्याला. काशीलिंग देवाचा गुरु भाणिंगराय आशिराचा वरहस्त माझ्या आशिरावर, थाप मार डिंबाड्या डोलावर. सुंबरान मांडलव हलसीद नाथाला वनकाशी लिंगाला सिद्ध माळिंग रायाला. तो माझ्या मार्गाला ते हाल मताला कवी सुटल्या जाग्याला गोडे गिरी. देवाच्या पायावर अन्न पाणी सोडलं, तीन दिवस झाल्या तव, तीन दिवस झाल्या तव, एवढ्याच दिलाव, एवढ्याच.
तुम दिल की धड़कन में रहते हो रहते हो, तुम दिल की धड़कन में रहते हो रहते. तर बाबा सत्यामताच्या गाण्याला, धनगर धर्माच्या गाण्याला, घोडेगिरी डोंगराला बाबा असणाऱ्या त्या देवाच्या पायात असणारा मळोजीनं बाबा तीन दिवस अन्न पाणी सोडलं, तीन रात्रा करमून गेल्या.
जसं मात्र असणाऱ्या तीन दिवसांनी तीन रात्रा संपल्या त्याच वेळेला याचं कोड पडलं होतं असणाऱ्या मळवाला त्या जाग्याला.
दिवसभर बाबा ध्यायवड बकरी राखायची, तिन्ही सांज वेळेला यायची, मळोजीला उठवायचं असं बाबा एकूण एका दिवसाला तिसरी दिवशी ना त्या वेळेला
ओहो, जसं मात्र असणारी येळभर मेंढ्या राखायची रामाच्या रात्राला तिन्ही सांज वेळेला त्या जाग्याला. जशी येणार दडीला असणाऱ्या मेंढ्या मात्र घालणार त्या जाग्याला.
मळोजी जवळ जाणार, मळोजीला उठवणार, विचारणार काय त्या वेळेला.
जसं मात्र असणारा मळोजी लागला होता बोलायला त्या वेळेला, जिकडं माझा देव गेला तिकडं माझा प्राण जाऊन दे मात्र त्या जाग्याला.
मळोजीनं ऐकून घेतलं बाबा, मळवानं ऐकून घेतलं. रामाची रात्र करमून गेल्या असणाऱ्या मावखऱ्या देवाला कोडं पडलं त्या दिवसाला.
बोला गायाला बघा लागली सांगावयाला बघा.
बापा तुम्ही यावे खूप खूप राहायला, बापा तुम्ही यावे खूप खूप राहायला. एवढ्याच वेळा चिंता वाटू लागली रामाच्या रात्रा मावखऱ्या देवाने त्यावेळेला मनाचा विचार केला, मळोजी माझ्या पायात मरण पावत म्हणून त्यावेळेला मावरूप धारण केले, मावचा गुंडा तयार केला रामाच्या रात्री त्यावेळेला.
जसं मात्र असणारी मावची गुंड तयार केली आणि असणाऱ्या घोंगड्यावरती त्यावेळेला जसं असणारी गुंडी ठेवली मात्र त्या जाग्याला.
सवळच्या पार रामाची रात्र करमून गेली, सवळच्या पारला मळ उठली त्यावेळेला मेंढ्यांची सर्व सारी कुडतर करून त्यावेळेला असताना त्या घोंगड्यावरती गादीवरती काय दिसलं त्याला त्यावेळेला.
जसं मात्र असणारी लागली होती या मुळजीला बोलायला त्या जाग्याला, तुझा देव नाही म्हणतोस मात्र त्या वेळेला, ह्यो असणारा तुझाच देव मात्र त्या जाग्याला.
म्हणून देवाकडे बघितलं, गुंडी छातीला लावून मिठी देव असणारा मळोजी महाराज मनाचा विचार केला असणारे बाबा देव जाळ्यात घातला, घोडेगिरी सोडायची म्हणून त्यावेळेला
हो हो. जसं मात्र असणारी घोडेगिरी सोडायची म्हणून मात्र त्या जाग्याला या असणारी गुंडी जाळ्यात घातली त्याच वेळेला.
घोडेगिरी सोडली सोडली सोडली, घोडेगिरी सोडून निघून चालला. हानीत या मारित गोविंद सारीत गेला निघून किसनी डोंगराला. ज्ञानाच्या काटाला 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 बाबळीच्या मारून शेंगा मारून पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी. रोज मेंढक्यानं बकरी घेतली संगतीला, मळवा संगतीला त्यावेळेला आणि मारित धुपीत चारी त्यावेळेला जाताना वर असताना एकवीस हाती भा
भाल लागला. जशी मात्र असणारी एकविसाती भालदांडी त्या जाग्याला जशी लावली खांद्याला त्याच वेळेला आणि जशी वाट लागली होती चालायला त्या जाग्याला.
निघून गेली किसनाच्या काटाला त्या वेळेला मेंढ्यांच्या लागली होती चारणी करायला चारत त्यावेळेला.
जशी असणारी मेंढ्या लागली होती चारायला या असणाऱ्या बाबळीच्या शेंगा जशा मात्र चुकून या असणाऱ्या मेंढरासनी लागली होती घालाय त्याच वेळेला.
दिवसभर बकरी राखायची पाण्यावरती त्या किसनताच्या काटावर न्यायची त्यावेळेला असणाऱ्या जोडीच्या बहिणी त्या एकवा माया त्या दिवसाला.
आहा. जसे असणाऱ्या एकवानी मायवा नीतीच्या नेमाला त्या जाग्याला कृष्णा नदीला पाणी आणायला जायत होत्या त्याच वेळेला.
एकवा माझी माय वाव पाणी बघा नाही लाव किसनताच्या काटाला नित्य नेमाला जाणार, नित्य नेमाला जाणार. पुण्या गाया दिवसाला मळोजी आया माईन जवळ त्या जाऊन कोण पुण्या या इमली का बूटा बेरी का पेड़, इमली खट्टी मीठे बेर, इस जंगल में हम दो शेर, चल घर जल्दी हो गई देर, चल घर जल्दी हो गई। पुण्या एका दिवसाला असताना मायवा त्यावेळेला गडा घेतला संगतीला, एका बहिणा मायवा जोडीला संगतीला निघून गेला कृष्णा त्याच्या काटाला. मळोजाने मळवाला पाहिलं मेंढ्या चारत्याला त्यावेळेला.
जसे असणाऱ्या नेत्रानं पाहिले त्या जाग्याला, या असणाऱ्या बहिणी लागल्या होत्या विचारायला काय त्या जाग्याला.
जवळ निघून गेल्या, कुण्या गावचा कुण्या देशाचा कुण्या मुलकाचा माईभूमी सांगा ना त्यावेळेला. आम्ही रोज येतो पाणी आणण्याकरता त्यावेळेला.
हा
एवढंच सांगताना लागली होती काय बोलाय त्यावेळेला.
जसं मात्र असणारी लागली होती मात्र मागणी कोणची करायला त्या जाग्याला.
बाबा आम्हाला थोडं मेंढ्याचं दूध देशील का? बोला ऐकून मळोजीने घेतलं. त्याच वेळेला असताना मळोजीच्या मेंढरामध्ये यानं चालू झालेली मळोजी लागला होता काय सांगायचं वेळेला.
हा बोलायला लागला
सांगायला लागला पाहिजे दूध घेऊन जावावं, किती या नेमालाव रुजियाच्या या रोजालाव, ती दोस्ती तुटायची ना, यो नाद काय सुटायचा ना. म्हणून विचार केला, मेंढ्याचं दूध आम्हाला देशील का असताना बोलणं ऐकून घेतलं.
हा
मळोजीने सांगितलं लागेल तेवढं तुम्हाला मेंढ्याचं दूध न्या त्यावेळेला.
म्हणून मात्र असणाऱ्या दोघी जणी बहिणी त्या वेळेला या असणार मात्र यान सुरू झालेल्या त्या जाग्याला, या असणाऱ्या येणामुळे या असणार दूध त्याच वेळेला.
दूध दिलं बाबा त्यावेळेला नित्यनेम चालू झाला. रोज पाण्याला जायच्या, दूध मात्र घेऊन यायच्या. असणाऱ्या मळोजीला आणि असणाऱ्या त्या एकवीस काटे खांद्याचा भाला बघून त्यावेळेला बालावा लागली होती बोलाय त्यावेळेला.
जसं मात्र असणारे भालदांडी खांद्याला म्हणून भालवा त्या वेळेला बालाबाई असं नाव ठेवलं मात्र त्या जाग्याला.
जिवाळकीचं बहीण भावाचं नाता अतूट झालं त्यावेळेला. एवढ्या प्रमाणे त्यावेळेला दिवसाघरी त्यांचं नाता असणारं अतूट झालं त्यावेळेला.
जसं असणार माय मात्र लेकीचं नातं लावलं त्या वेळेला, हे असणार नातं लागलं होतं वाढायला त्या जागेला.
मायवा रोज जायाची कुडतर बघा करायची, ताने या कोकरया पाजायची व झाडावर चढायची व ढाकया बघाया पाडायची व ढाक बघा पाडायची. ढाकया बघाया पाडायची व नाताया झाला की व रोजाया येणं जाणं झाला याव मोळजीच्या मेंढरात. ए सांभाळ घसरल पाय ग, वय तुझं धोक्याच आहे ग, ऐकून घेशेला लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा नाही ग, ऐकून घेशेला लग्नाच्या पहिला घोटाळा करायचा. मनाचा विचार केला असता रे मायवाचं येणं जाणं रोज चालू झालं, जिवाळकीच नातं चालू झालं. उन्हाळ्याचा दिवस संपून गेला, चैत्राचा दिवस संपून गेला, मिरगाचा दिवस चालू झाला, पाऊस लागला पडायला.
जसं मात्र मेघराजा लागला होता पडायला त्या जाग्याला, असणारा मात्र मृग नक्षत्र सुरू झालं त्या जाग्याला.
मळवाने असणार मळोजी मेंढका पावसात बाबा बकरी राखायची, एवढ्या मायवानं रोज बघितलं त्यावेळेला. पावसात मात्र असणारी बाबा दोघं आपली बहीण असणारे आणि भाऊ रोज मात्र बकरी लागली आता राखायला. एवढं ऐकून लागली होती मायवा बोल मात्र काय बोलायला
या असणारे मात्र मायावा लागली होती बोलायला. आवावा म्हणली सांगतो ऐका तुम्हाला, चला आमच्या घर वाड्याला त्या जाग्याला.
गरवाड्याला.
संदीप म्हणा आणि पाच मिनिटं निकाल काढतो चालेल. तेच रिकामं राहायला नको.
हा होय होय
जर कोण तर चालव त्याला किल्ली नाही काढायची.
तेच रिकामं राहायला नको.
बरोबर.
ते जरा हे आहे, काठी गाडी बरी बरी होईल. किल्ली असेल द्या कोणाला.
नुसतं आहे तसं आयुष्यात मागं म्हणतो तू गाडी नुसतं पुढे
जरा बमकं ठेवायला इकडून मागं म्हणून जरा मला अर्जंट करा. मी जाऊ माझं. हो साहेब, मी चालेल मागं म्हणलं तर.
म्हणा काय त्याला. देवी देव कैलासात पंचपकडी डाव मांडला मंदिरात मंदिरात.
देवी देव कैलासात पंचपगडी डाव मांडला मंदिरात मंदिरात. देवाचा डाव चालला जोरात. त्याच वक्ताला गुरुची सेवा रे बाबा.